नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण टी व्हीवरील बातम्यांमध्ये तसेच रेडिओवरील बातम्यामध्ये आपण नेहमी ऐकतो, बघतो, तसेच वृत्तपत्रांमध्ये कधीकधी आपणास वाचण्यास मिळते की कोणत्या ना कोणत्या कारणावरून मानवाचे जनजीवन हे विस्कळीत झालेले असते आणि हे जनजीवन इतके विस्कळीत झालेले असते की त्यावर मोठ्या प्रमाणावर मानवाची जीवितहानी व वित्तहानी झालेली असते, म्हणजेच आर्थिक हानी झालेली असते आणि यालाच आपण आपत्ती असे म्हणतो. तर शास्त्रीयदृष्ट्या आपत्ती कशाला म्हणणार की अचानकपणे निर्माण होणाऱ्या संकटामुळे मानवाचे जनजीवन हे पूर्णतः विस्कळीत होऊन जाते आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी होते आणि यालाच आपण आपत्ती असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपत्तीचे मुख्य दोन प्रकार तुम्हाला समोर दाखवलेले आहेत बघा. एक म्हणजे नैसर्गिक आपत्ती आणि दुसरं म्हणजे मानवनिर्मित आपत्ती. मग नैसर्गिक आपत्ती म्हणजे काय बाळांनो? मग नैसर्गिक आपत्ती म्हणजे जी आपत्ती नैसर्गिकरित्या येते त्यास आपण नैसर्गिक आपत्ती असे म्हणतो. जसं उदाहरणार्थ समोर तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेले आहे, भूकंप, ज्वालामुखी, सुनामी किंवा समुद्रातील वादळे, भूस्खलन, वनवे इत्यादी. तर मानवनिर्मित आपत्ती म्हणजे कशाला म्हणणार? बघा, जी आपत्ती मानवाच्या कृतीमुळे निर्माण होते त्यास आपण मानवनिर्मित आपत्ती असे म्हणतो. उदाहरणार्थ बॉम्बस्फोट, दंगल, जंगलतोड इत्यादी. बघा मित्रांनो, समोर दाखवलेल्या चित्रामध्ये ही सर्व नैसर्गिक आपत्तीची उदाहरणे आहेत. मागील इयत्तेमध्ये आपण नैसर्गिक आपत्तीची थोडक्यात माहिती बघितली आहे, पण आता आपण भूकंप व इतर काही नैसर्गिक आपत्तीविषयी अधिक अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भूकंपाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. भूकंप या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. भूकंप म्हणजे भू अधिक कंप. मग भू म्हणजे जमीन आणि कंप म्हणजे काय तर हादरणे. म्हणजेच भूकवचामध्ये अचानक कंपने तयार होतात किंवा भूकवच अचानकपणे हादरतो आणि यालाच आपण भूकंप झाला असे म्हणतो. आता समोरच्या चित्रामध्ये बघा, भूकंप झालाय म्हणजे काय झालंय की जमीन हादरली आणि त्यामुळे जमिनीला भेग पडली आणि भेग पडल्यामुळे जमीन दुभागल्या गेली आणि इथेच आपलं काय झालेलं आहे, भूकंप झालेला आहे. आणि त्यामुळे समोर बाजूच्याच आकृतीमध्ये घरे, इमारती ह्या कोसळता कोसळलेल्या दिसत आहे.
बघा मित्रांनो, भूकंपामुळे भूपृष्ठाचा काही भाग हा मागे पुढे होत असतो किंवा हा वर खाली होत असतो आणि त्यामुळे साहजिकच भूपृष्ठाला हादरे बसतात आणि हादरे बसले म्हणजे तिथे भूकंप होत असतो. बघा मित्रांनो, भूकंप होतो तेव्हा पृथ्वीच्या भूगर्भात निर्माण होणारे धक्के व लाटा ह्या जमिनीच्या आत आणि वरच्या पृष्ठभागावर सर्व दिशांनी पसरतात. भूकंप होतो तेव्हा पृथ्वीच्या भूगर्भात निर्माण होणारे धक्के किंवा लाटा या ज्या ठिकाणी निर्माण होतात, तयार होतात, त्यालाच भूकंप नाभी असे म्हणतात. आता या भूकंप नाभीच्या अगदी वर तुम्हाला आकृतीत दिसत आहे बघा, त्या भूपृष्ठावर असलेल्या बिंदूस भूकंपाचा केंद्रबिंदू असे म्हणतात. आता जेव्हा ह्या लाटा तयार होत असतात किंवा हादरे बसत असतात, ह्या सर्वप्रथम केंद्रालगत येऊन पोचतात, म्हणजे तुम्हाला समोर आकृतीत दिसत आहे, आणि त्यामुळे तेथे हानीचे सर्वात जास्त प्रमाण होते असते. बघा मित्रांनो, जेव्हा भूकंप होत असतो तेव्हा भूकंपाचे हादरे हे कधीकधी तीव्र असतात तर कधीकधी सौम्य, म्हणजे अशा दोन्ही स्वरूपाचे असू शकतात. जेव्हा तीव्र भूकंपाचे हादरे बसतात तेव्हा रस्ता पु बघा समोर आकृतीत दाखवल्याप्रमाणे पूर्णतः जमीन दुभागली जात असते आणि सौम्य हादरे असतात त्यावेळेस जमिनीला चिरा किंवा भेग पडलेली दिसते. आणि मित्रांनो, आपल्या पृथ्वीवर असे विध्वंसक भूकंपापेक्षा सौम्य भूकंपांची संख्या खूपच जास्त असते आणि त्यामुळे सौम्य भूकंप प्रत्येक वेळेस कुठे ना कुठेतरी होत असतो आणि ते आपल्याला कळत नाही. मित्रांनो, नॅशनल अर्थक्वेक इन्फॉर्मेशन सेंटर यांच्या निरीक्षणानुसार आपल्या पृथ्वीवर दररोज कुठे ना कुठेतरी भूकंप होत असतो. म्हणजेच त्यांच्या निरीक्षणावरून असे दिसून येते की आपल्या पृथ्वीवर प्रत्येक वर्षाला सुमारे बारा हजार चारशे ते चौदा हजार इतके भूकंप होत असतात आणि यावरून लक्षात असं येते की पृथ्वी सतत आपली कमी अधिक प्रमाणात कंप पावत असते. मित्रांनो, जेव्हा भूकंप होत असतो तेव्हा त्या भूकंपाची नोंद ही सेस्मोग्राफ किंवा सेस्मोमीटर या यंत्रात केली जाते आणि भूकंप किती आहे, म्हणजे किती मोठा आहे किंवा किती लहान आहे, म्हणजे या भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी रिश्टर स्केल या गणिती एककाचा वापर केला जात असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारत देशामधील महाराष्ट्र राज्यात लातूर या जिल्ह्यात किल्लारी या परिसरामध्ये तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सर्वात मोठा भूकंप झाला होता आणि या भूकंपाची तीव्रता साधारणतः सहा पूर्णांक चार रिश्टर स्केल इतकी होती आणि हा दिवस संपूर्ण राज्यामध्ये काळा दिवस म्हणून समजला जात होता.
कारण या दिवशी किल्लारी परिसरामध्ये खूप जास्त तीव्रतेचा भूकंप झाला होता आणि या भूकंपामध्ये बऱ्याच प्रमाणात वित्तहानी व जीवितहानी झाली होती आणि म्हणूनच हा दिवस काळा दिवस समजला जात होता.